लागताच थेट हॉस्पिटलमध्ये दाखल. अफगाणिस्तानच्या स्टार खेळाडूसोबत भीषण अपघात. IPLमध्ये खळबळ गाजवणारा अफगाणिस्तानचा यष्टीरक्षक फलंदाज रहमतुल्ला गुरबाजसोबत एक मोठी दुर्घटना घडली आहे. शापकीच्या क्रिकेट लीगमधील सराव सत्रादरम्यान एक चेंडू त्याच्या मानेला लागला. त्यानंतर त्याला तातडीनं रुग्णालयात दाखल करण्यात आलं. सध्या त्याची प्रकृती स्थिर आहे असं सांगण्यात येत आहे. 22 वर्षीय गुरबाजनं अफगाणिस्तानसाठी 63 T20, 40 एकदिवसीय आणि एक कसोटी सामना खेळला आहे. अफगाणिस्तानला 2024 T20 विश्वचषकाच्या उपांत्य फेरीत पोहोचण्यात त्याची महत्त्वाची भूमिका बजावली होती. अफगाणिस्तानसाठी T20मध्ये त्यानं 26.3ची सरासरी आणि 135.49च्या स्ट्राईक रेटने 1657 धावा केल्या आहेत. तर एकदिवसीय क्रिकेटमध्ये त्याच्या नावावर 1467 धावा आहेत. येथे त्याची सरासरी 37 आणि स्ट्राईक रेट 88 आहे. रहमतुल्ला गुरबाज हा IPLमध्ये कोलकाता नाईट रायडर्सकडून सलामीला तो खेळतो. 2023मध्ये फ्रँचायझीसाठी पदार्पण करणाऱ्या गुरबाजनं पदार्पणाच्या हंगामात 11 सामने खेळले, ज्यात त्यानं दोन अर्धशतकासह 227 धावा केल्या होत्या. 2024मध्ये त्याला फक्त दोन सामने खेळण्याची संधी मिळाली, ज्यामध्ये त्याने 31च्या सरासरीने 62 धावा केल्या. अफगाणिस्तानमध्ये IPL खूप खूप लोकप्रिय आहे. त्याच्या धर्तीवर देशात ही स्पर्धा 2023मध्ये सुरू करण्यात आली. शपकिजा म्हणजे सहा यात सहा संघ सहभागी होतात. यंदा या स्पर्धेला 12 ऑगस्टपासून सुरुवात झाली असून अंतिम सामना 24 ऑगस्ट रोजी खेळला जाणार आहे. स्पर्धेत बॅडे आमिर ड्रगन, स्पिन घर टायगर्स, ॲमो शार्क्स, मिस एनेक बाय नाईट्स, बूस्ट डिफेंडर्स आणि ॲमो शॉकर्स असे एकूण सहा संघ आहेत.